नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर या रेशन कार्डधारकांना साडी मिळण्यास सुरुवात, 66,000 लाभार्थ्यांची यादी आलेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, या रेशन कार्ड धारकांना साडी मिळण्यास सुरुवात, 66,000 लाभार्थ्यांची यादी जाहीर. बघा, Ration card update काय आहे. राज्यातील नागरिकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्य शासनाकडून अंत्योदय रेशन कार्ड धारकांना एक मोठी भेट देण्यात आली होती. आता ही भेट आता वाटपाला सुरुवात झाली आहे. पण राज्य सरकार अंतर्गत रेशन कार्ड लाभार्थ्यांना एक साडी भेट देण्याचा जो कार्यक्रम होता तो कार्यक्रम या ठिकाणी सुरू करण्यात आलेला होता. मात्र लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर ही भेट बंद करण्यात आली होती. परंतु आता आचारसंहिता शिथिलता झाली, त्यामुळे साडी वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम या ठिकाणी सुरू झाला आहे. बघा, भंडारा जिल्ह्यामधील 66,104 अंत्योदय रेशन कार्डधारकांना ही साडी वाटपाचे नियोजन सुरू करण्यात आलेलं आहे. लाल, हिरवा, पिवळा, निळ्या अशा चार रंगाच्या साड्या आता शासनाच्या माध्यमातून अंत्योदय रेशन कार्डधारकांना मिळणार आहे. बघा, एकूणच भंडारा जिल्ह्यामध्ये 66,104 अंत्योदय जे रेशन कार्ड आहेत त्या रेशन कार्डधारकांना साडी वाटपाचे नियोजन सुरू केलेलं आहे व करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये चार रंगाच्या साड्या म्हणजे लाल, हिरवा, पिवळा, निळ्या अशा चार रंगाच्या साड्या हे शासनाच्या माध्यमातून अंत्योदय जे रेशन कार्डधारक आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. हा साडी वाटपाचा कार्यक्रम स्वस्त धान्य दुकानात मिळणार आहे. पुरवठा विभागाकडून स्वस्त धान्य दुकानदारांना प्रणालीवर आधारित यंत्राचे वाटप करण्यात आले आहे आणि याच नवीन यंत्रावर साडी वितरित केल्याची नोंद देखील करण्यात येणार आहे. पूर्वी साडी मिळालेल्या लाभार्थ्यांना वगळण्यात आलेला आहे. बघा, लोकसभेची निवडणुकीची अंतिम संहिता व आचारसंहिता लागल्यामुळे साडी वाटपाचा कार्यक्रम स्थगित करण्यात आला होता. परंतु आता जिल्ह्यातील सुमारे 66,000 आणि रेशन कार्डधारकांना यातील 60% लाभार्थ्यांना साडी वाटपाचे कार्यक्रम करण्यात येणार आहे. उर्वरित साडी वाटपाचा कार्यक्रम देखील आता सुरू करण्यात आलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे Ration card update जे आहे म्हणजे रेशन कार्ड धारकांना साडी मिळण्यास सुरुवात झालेला आहे. एकूण 66,000 या ठिकाणी तुम्ही आकडे पाहू शकता.
66,104 अंत्योदय रेशन कार्डधारकांना साडी वाटपाचे नियोजन सुरू करण्यात आलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.